नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. व्याजा सकट मिळालेलं सुख. सकाळचे 5 वाजले. अलाराम वाजताच दचकून उठले. मस्त स्वप्नात रंगलेली मी. का जाग आली आहे मला? छान स्वप्न बघत होते ना? जाऊ द्या, जर स्वप्न कंटिन्यू करता आले असते तर किती छान झाले असते, असे म्हणतच अंगावरचे पांघरून बाजूला सारून मॉर्निंग वॉकसाठी तयार झाले. गार्डनमध्ये फिरून झाले की मैत्रिणींसोबत गप्पा मारायच्या आणि घरी येऊन ऑफिसला जायची तयारी, असं रोजचंच माझं रुटीन. पण कोणास ठाऊक काहीतरी आज घडणार असं माझ्या मनात सारखं का येत होतं कोणास ठाऊक. तयारी करून मी माझे कामाला लागले. ऑफिसची बस दारासमोर उभी राहिली. लगबग करून कशीबशी ऑफिसला जायला निघाले. मनात भीतीचे सावट घर करून बसले होते. माझ्या कामात 2-3 चुका झाल्या, बॉसचा ओरडा खावा लागला. माझ्या हातून असं कधीच होत नाही. ऑफिसमध्येही काही मन लागत नव्हतं. कसंबसं काम आटपून घरी आले. त्या दिवशी मला राजची खूप आठवण येत होती, म्हणूनही कदाचित मन लागत नसेल हा विचार मनात डोकावून गेला. काही वर्षापूर्वी राजचा एका कार अपघातात मृत्यू झाला. तेव्हापासून मी आणि समृद्धी आम्ही दोघी आणि सासरे असे एकत्र राहत आहोत. राज लहान असताना सासूबाईंच्या हृदयविकाराने मृत्यू झाला. तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. घरात बाई माणूस नसल्याने मन कोणाजवळ तरी हलकं करावं असं जवळचं कोणीच मैत्रीण पण नाही की तिला आपल्या मनातलं बोलावं. असो, दिवसामागून दिवस जात होते. समृद्धी आता मोठी झाली. दिसायला अत्यंत देखणी, लांब सडक केस, चाफेकळी नाक, रंग गोरा पान, अगदी राजसारखी. तिला खूप शिकून कलेक्टर व्हायचे होते. ती अभ्यासात खूप हुशार. पुढे हिचे कसे होणार ही चिंता मनाला भेडसावत होती. ऑफिसमध्ये काम करत असतानाच मला फोन आला आणि कॉलेजमधून अचानक घरी आले. समृद्धी खूप रडत आहे. मी अतिशय घाबरलेले मन बॉसची परमिशन घेऊन लागोलाग घरी आली. आईला बघता समृद्धी खूप रडायला लागली. काही सांगायला तयार नव्हती. पूर्ण रडून घे मग सांग. झाल्यावर समृद्धी म्हणाली, कॉलेजमध्ये मला मुलींनी चिडवले, विना बापाची लेक, आणि पुढे काय ती सांगू शकले नाही. खरंच एका स्त्रीला तिच्या साथीदार आणि मुलीला वडील नसणे हे समाजासाठी उभा राहिलेला एक प्रश्न आहे. एका स्त्रीला पुरुषाचा किती आधार असतो हे फक्त पती नसलेल्या स्त्रीलाच ठाऊक. तिला कसेबसे चूप केले आणि मी माझ्याच विचारात पडले की आपण एक साथीदार निवडायला हवा होता का, म्हणजे आज समृद्धीवर ही वेळ आली नसती.
जाऊ द्या, असा विचार करण्यात काही पॉईंट नाही. रूममध्ये गेली. समृद्धी रडून रडून झोपी गेली. मग मी माझ्या कामात गुंतले. काही वर्षे गेली. समृद्धी आज कलेक्टरची पदवी घेऊन येणार हे खूप मोठे स्वप्न होते. सकाळी लवकर उठली. तो दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा होता. आम्ही सगळे कॉलेजमध्ये गेलो. जसा समृद्धीचं नाव जाहीर झालं आणि समृद्धी स्टेजवर पदवी घ्यायला जाणार, तोच तिला स्टेजवर तिचे बाबा दिसले. त्या क्षणी ती चक्कर येऊन पडली. आई धावत स्टेजवर गेली. राजला पाहताच मी एकदम दचकले. राज माझ्याकडे पाहतच राहिला. समृद्धी शुद्धीवर आली. नंतर त्याने सांगितले, कार अपघातात झाल्यावर मी जवळजवळ 1 वर्ष कोमात होतो. अपघातात माझ्या जवळचं सगळं सामान चोरीला गेल्यामुळे पोलिसांना कोणाशी संपर्क करावा हे कळत नव्हते. काही वर्ष मी एका गृहस्थाकडे राहत होतो. मी माझी स्मृती गमावून बसलो. मागचं मला काहीच आठवत नव्हतं. आज अशी अचानक भेट होईल असे स्वप्नातही वाटलं नव्हतं. नंतर ते एकमेकांच्या मिठीत खूप रडू लागले. सगळं सुरळीत सुरू झालं. पुढे काही दिवसांनी समृद्धी कलेक्टर म्हणून रुजू झाली. आता मला कसलीच काळजी नव्हती. देवाने सगळे सुख मला व्याजासकट परत दिले. आणखी मला काय हवं होतं? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.